आमची निशाणी एकच, आमची निशाणी एकच.
प्रभाग तीन मधील भाजपाचे उमेदवार राजू पाटील, स्वाती बडगू, रंजिता चाकोते, संजय कोळी यांनी गुरुवारी सकाळी भवानी पेठ, ढोरगल्ली, होमकर नगर, दाळगे प्लॉट या परिसरातून भव्य प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीस मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर फेरीत भाजपाच्या सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, बाळासाहेब आळसंदे, दीपक सोनकवडे, सिद्धू बोराळे आदी मान्यवर सहभागी झाले होते. प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी भाजपला मतदानरूपी साथ द्यावी असे आवाहन उमेदवार रंजिता चाकोते व स्वाती बडगू यांनी केले.
या परिसरात फिरताना सांगायचा अत्यंत आनंद होत आहे की गेले दहा वर्ष जे कामं पाहिलेले आपले संजय अण्णा कोळी यांच्याबद्दल इथल्या प्रत्येक मतदाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की त्यांनी केलेली कामं आणि जी काही आत्ता ओपन जिम केलेलं आहे, समाज मंदिर केलेलं आहे, रस्त्याचं नूतनीकरण केलेलं आहे, याबरोबरच मतदार आपल्याला असंही सांगतायत की इथे जी काही युव युवक आहेत यांच्यासाठी काम देणं ही प्रामुख्याने महत्त्वाची गोष्ट आहे. जे मला अतिशय आनंदाने सांगावं वाटतं की आपल्या सरकारने गेले म गेले काही आत्ता विकास कामं केलेल्यांमध्ये प्रामुख्याने महत्त्वाचं असेल तर ते आपलं I T पार्कची योजना असेल, ज्याच्यामध्ये हजारोंनी युवांना काम मिळणार आहे आणि ते आश्वासन देत आम्ही लाडकी बहिणींशीही भेटत आहोत आणि ही प्रचार फेरी पुढं जात आहे. आणि मला विश्वास, अतिविश्वास आहे की या सर्व चार उमेदवारांना हे नक्कीच हा आमचा प्रभाग क्रमांक तीन अतिमती मताधिक्यांनी नक्कीच विजयी करेल ही विश्वास बाळगते. धन्यवाद.
होऊन गेलेले ज्येष्ठ नेते आहेत, माननीय बल्लाळ साहेब, प्रकाश मारता साहेब यांनी या प्रभागासाठी बहु खूप विकासाची कामे केलेली आहेत. त्यांच्या विकासाची गंगा आम्हाला इथे कायम ठेवायची आहे आणि कायम ठेवायचीच तर आहेच आहे आणि त्या विकासाला गती कशी मिळेल याचा प्रयत्न आम्ही चारही उमेदवार करू. काम करणारा उमेदवार हा प्रभागाचा आधार असतो, तर आमच्या चारही उमेदवारांना प्रभागाचा आधार थांबवायचा आहे अशी मी इच्छा करते.
भाजप समर्थक मतदार बंधू भगिनींनी भाजपा विजयाचा नारा दिला. विकासाचे एकच उत्तर असणाऱ्या भाजपाला विजयी करावे असे आवाहन उमेदवार संजय कोळी व राजू पाटील यांनी केले.
आणि विशेष करून या भागातील चारही नगरसेवक राजकुमार पाटील, चाकोतेताई आणि बडगुताई यांनी आणि ह्या ह्या पदयात्रेमध्ये अंकारामताई विशेष करून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या भागातील ज्यांच्या नेतृत्वाखाली आजची पदयात्रा निघाली असे विशेष करून आमचे परिवहन सदस्य बाळासाहेब आळसंदे यांच्या सगळे त्यांची टीम यांच्या वतीने ढोर गल्लीमध्ये आम्ही जात आहोत. आज प्रत्येक ठिकाणी लोकांमध्ये एक उत्साह आहे की तुम्ही चारही नगरसेवक या ठिकाणी काम केलेलं आहे, त्या कामाच्या जोरावर आणि विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी मतदान मागत आहोत.
दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक तीनमध्ये चारही उमेदवार संजयजी कोळी आहेत, बडगुताई आहेत, आमच्या चाकोतेताई आहेत, मी स्वतः राजकुमार पाटील या आमच्या प होमटोमच्या प प्रचार यात्रे प्रचारामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सुधाताई अळीमोरे, आमच्या माजी नगरसेविका आमच्या भगिनी कुमुद अंकारामताई व सर्व या भागातील प्रमुख आमचे बाळासाहेब आळसंदे आहेत, दीपकजी सोनकोडे आहेत, रामभाऊ कबाडे आहेत व सर्व ढोरगल्ली भागातील सगळे मतदार एक चांगल्या पद्धतीनं घरोघरी जात असताना एक उत्स्फूर्तचं वातावरण आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतोय. आम्ही फक्त गोष्ट थापा मारत नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता व नेता काम करून आम्ही लोकांच्या जनतेसमोर जातोय. विशेष करून लाडकी बहीण योजना असेल, I T park असेल, विमानसेवा असेल, या माता भगिनींसाठी रोज पाणी कसं मिळायला पाहिजे अशा आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं नि निधीचं तरतूद करून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब एक चांगल्या पद्धतीचं रोज पाणी कसं मिळेल, स्वच्छता कसं राहील अशा पद्धतीची योजना आम्ही जनतेसमोर घेऊन जातोय. विशेष म्हणजे ढोरगल्ली भागामध्ये आमचे माजी सभागृह नेते संजयजी कोळी साहेब या ठिकाणी ज्या जनतेच्या आरोग्याची सुविधा एक चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे अशा पद्धतीचा विचार करून दोन नंबर शाळेमध्ये आपल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर असं उपलब्ध करून दिलेलं आहे. वॉकिंग ट्रॅक असेल, आयुष्यमान आरोग्य मंदिर असेल, या आपल्या भागातील सगळ्या सगळ्या समाजासाठी समाज मंदिरं समजा आणि विशेष म्हणजे युवकांसाठी एक चांगल्या पद्धतीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी या ठिकाणी एक मोठं जिम आणि ओपन जिम अशा अनेक सुविधा आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. चार वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, पण तरीसुद्धा माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक उमेदवार या ठिकाणी एक झाडून त्या एक चांगल्या पद्धतीचा प्रचार करायचा प्रयत्न कर करत आहोत.
या प्रचारात भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने सामील झाले होते.